नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वांना आमच्या हळदी कुंकवाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आज आमच्या घरी हळदी कुंकवाचा प्रोग्राम आयोजित केलेला आहे मी आणि माझ्याबरोबर माझ्या दोन अजून मैत्रिणी आहेत, तर त्यांची ओळख नंतर करून देते. तर आम्ही तिघींनी एकत्र हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि कार्यक्रमाची सगळी तयारी झालेली आहे. आणि आधीच्या व्हिडिओत तुम्ही पाहिलंच की आमच्या आई पण आलेल्या आहेत. तर गेल्या वर्षी पण माझी आई होती, तर त्यावेळी पण मी हळदी कुंकू ठेवलं होतं आणि छान वाटतं आपल्या घरात कोणी असेल आणि आपण असा कार्यक्रम करत असेल तर खूप छान वाटतं. सकाळपासून पूर्ण तयारी मी आणि आई मिळून केली. त्यानंतर वंदना ताई आल्या आणि मग सगळ्यांनी मिळून आम्ही तयारी केली. तर तयारी कशी झालेली आहे ते आज जाऊन पाहूयात आपण. तर या सगळे आत. आणि ज्या दोन माझ्या फ्रेंड आहेत तर त्यांची मी ओळख करून देते, ती की ज्यांनी आम्ही एकत्र आज हळदी कुंकू ठेवलेलं आहे. आणि माझ्या काही मैत्रिणी पण आल्यात, अजून बऱ्याच जणींची येणार आहेत, तर त्यांची वाट पाहतोय आम्ही. Welcome. मस्त अशी लक्ष्मीची पावलं दोन्ही साईडला. आणि या तर ती तोरण, हा मेन एंट्री आहे आपल्या घराची. आणि इथून आत आल्यानंतर इकडे छानसं असं डेकोरेशन आहे ह्या साईडला. आणि रांगोळी, इथे हा फ्लॉवर पॉट, मस्त फुलांची रांगोळी केलेली कडेने त्याच्या. आणि ही जी आपली बेडरूम आहे, आपली कल्चरल रूम, ती सर्वांनी पाहिलेलीच आहे यापूर्वी पण. तर ह्या रूममध्येच असं काही इव्हेंट किंवा काय असा प्रोग्राम असेल तर मी ह्यातच डेकोरेशन करत असते. तर इथे हे सगळं हळदी कुंकवाची तयारी झालेली आहे आमची. तर इकडे छानसं असं तबक इथे सजवलं आहे फुलांनी आणि त्याच्यात फुलांच्या पाकळ्या वगैरे छान इथं असं फ्लॉवर पॉट ठेवलेला आहे. आणि हे सगळं इथं ही सजावट केलेली आहे आम्ही सगळ्यांनी मिळून. तर पाहू शकता इथं हे कसं सजवलेलं आहे.
हे सगळे सुवासिनीचे अलंकार, साडी, हिरवी बांगडी, त्यानंतर इथे गळ्यातलं ही नथ आणि हे छान असे छोटे छोटे काही काही गोष्टी इथे हे करून आम्ही असं हे हळदी आणि कुंकू आणि असं हे विड्याचं पान असं छान असं सगळं डेकोरेशन केलं. हे सगळं आता इंडियात येतानाच घेऊन आले होते मी. आणि आपल्या इकडे खूप साऱ्या गोष्टी अवेलेबल असतात, पण आम्हाला इथं जसं अवेलेबल असेल त्यातच आम्ही हे सगळं करतो. तर हे कसं केलं आहे तुम्ही मला खाली कमेंट करून नक्कीच सांगू शकता. आणि इथे हे छान असे पतंग लावलेले आहेत इकडे. आणि ह्या रूममध्येच सगळं सजवलं असल्यामुळं फार जास्त इथं काही करण्याला स्कोप नव्हता, कारण की ऑलरेडीच आपली ही रूम फार कलरफुल आहे, त्यामुळे जसं होईल तसं केलेलं आहे आम्ही मिळून. आणि इकडे पण छानसं असं सजवलेलं आहे या ठिकाणी. आणि हे आमचे सगळ्यांचे वाण. <laughs> तर वाणमध्ये मी काय दिलंय ते मी दाखवते, पण आता माझ्या मैत्रिणींचं वाण काय आहे ते मलाही माहीत नाही. एकीचं तर दिसतंच आहे वरती, हे बाऊल आहेत आणि अजून दुसऱ्या आमच्या ताईंनी यात छान असं पॅकिंग करून आणलेलं आहे, ते ओपन केल्यानंतरच आम्हाला पाहायला भेटेल. तर मी काय देणार आहे ते दाखवते इकडे. इथे हे असे बाऊल आहेत किचन वेअरमध्ये, म्हणजे किचनमध्ये यूज होतील, तर असे हे छोटे छोटे बाऊल घेतलेले आहेत. आणि त्यानंतर इथे हे असे ना हे कुंकवाचे असे हे करंडे असतात, हे कुंकवाची कोयरी आपण म्हणतो, तर ती अशी इंडियात नाही येताना मी वाणात देण्यासाठी आणलेली आहे सगळ्यांना. तर हे जे गिफ्ट्स आहेत हे कालच रात्री पॅक करून ठेवलेले आहेत मस्त बॅगमध्ये, आणि हे सगळं असं आवरलेलं आहे. तर आता आपण जाऊयात किचनमध्ये आणि ज्या कोणी फ्रेंड आल्यात तर त्यांना पण भेटूयात. हॅलो, हाय. गोड गोड घे, तिळगुळ घे, गोड गोड बोल.
गोड गोड घे बोलते.
काहीतरी म्हटले तू गोड. चालतंय बऱ्याच वेळा म्हणून म्हणून आहे ना ते चुकतं.
दीपालीला एडिटिंग करू दे ऐकून.
तिळगुळ घे, गोड गोड बोल.
गोड गोड घे आणि तिळगुळ बोल.
पाया पडू दे.
काय खरं नाही.
बायको अशी. हे घे.
एडिट नाही करायचं काय?
तर आमचा अशा प्रकारे हळदी कुंकू आता झालेलं आहे सगळ्यांचं आणि आता सर्वजणी जेवायला घेत आहेत. तर जेवणामध्ये काय काय मेनू बनवला तर तुम्ही पाहिलाच. आता मस्त सगळ्यांचं आमचं हळदी कुंकू झालेलं आहे आणि छानपैकी pavbhaji, ताईंनी बनवलेलं पॅटीस आणि त्यानंतर गुलाबजामुन, मस्त छानसे असे पापड, हे सगळं जेवण झालेलं आहे आमचं सगळ्यांचं. आणि आता सगळ्यात जास्त असा इंटरेस्टिंग पार्ट असणार आहे तो म्हणजे हळदी कुंकू म्हटलं का ukhane झालेच पाहिजे. तर खूप मजा येणार आहे. बघू सगळ्याजणी कसे ukhane घेत आहेत. मी तुम्हाला मग अशी म्हटलंच की आमचा हळदी कुंकू असणार आहे आणि हळदी कुंकू मी आणि शशी म्हणून आज आमची एक फ्रेंड आहे, तर ती आता सगळ्या मैत्रिणींबरोबर बाहेर गप्पा मारतीये, तर तिच्याशी ओळख करून देते. तत्पूर्वी आमच्या ह्या दुसऱ्या ताई, आमच्या वंदना ताई, बऱ्याच व्हिडिओ तुम्ही पाहिलेल्या आहेत. तर आज ताईंनी आणि मी मस्त आम्ही हळदी कुंकवाचा एकत्र प्लॅन केलेला आहे. ताई खूप छान दिसत आहे, अगदी नववधू सारख्या दिसत आहेत ताई.
तू पण खूप छान दिसतेस दीपाली.
हो, तुम्ही पण ताई खूप छान. आणि ताईंनी एकदम छान छान सगळ्या रेडी होऊन आल्यात, छान असे पॅटीस बनवून आणलेले आहेत आणि अजून काय काय येते तुम्हाला नंतर पाहायला भेटेलच. ताई, तुम्हाला कसं वाटतंय?
खूपच छान वाटतंय. मी ऍक्च्युली असा प्रोग्राम, अशा पद्धतीचा प्रोग्राम पहिल्यांदाच अटेंड केलाय आणि पहिल्यांदाच पार्टिसिपेट मी याच्यामध्ये करतीये.
खूपच छान वाटतंय आणि एवढ्या सगळ्या मैत्रिणी दीपालीमुळे माझ्या झाल्या ना, की मला खूप असं फॉर्च्युनेट फील होत आहे.
बरोबर बरोबर हो ना, हा, खरंच भारी वाटते ताई तुम्ही पण. आणि ताई स्वतःच इतक्या एकदम अशा नाही का, अशा एकदम आलं हे असतात, म्हणजे काय म्हणतात त्याला, खूप उत्साही असतात प्रत्येक गोष्टीमध्ये.
नाहीये, थोडीशी एनर्जी इकडून इकडे ट्रान्सफर होतीये.
आणि नाही नाही, असं काही नाहीये, एनर्जी वगैरे ट्रान्सफर होत नाहीये. हे ऑलरेडी एनर्जेटिक माणूस आहे आणि दुसरे ऍड झाले असे फक्त इकडं, म्हणजे माझी थोडी कमी पडते असं वाटतंय आता. आमच्या ताई खूप भारी आहेत. तर चला शशी बरोबर आपण नंतर बोलूया. चला जायचं, चला.
चला
जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण आणि योगेशरावांचं नाव घेते आज हळदी कुंकवाचे कारण.
ओके काकू, मग घ्या ना.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हनुमंतरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
घे अपर्णा, your turn.
मला पण घाबरवते. रुसलेल्या राधेला रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, राजेंद्ररावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. माझं तेच होतं, ते घेतलं.
आता दुसरं बघावं लागेल.
शेगावचे गजानन, शिर्डीचे साई, सुनीलरावांचं नाव घेते सानू आणि तस्मईची आई.
ओ व्हेरी नाईस.
घेऊ का? नाव घ्या नाव घ्या सगळे झाले गोळा, किशोररावांचं नाव घेते लाख रुपये तोळा.
नाव घ्या नाव घ्या करू नका गजर, संतोषरावांचं नाव घ्यायला मी आहे हजर.
नाही नीता, your turn. Okay Rani.
अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, दत्तुरावांचं नाव घेते तोच हवा मला जन्मजन्मीचा जोडीदार.
पैठणीवर शोभते मोरांची जोडी, सुशांतरावांचे नाव घेते आयुष्यात आली गोडी.
छान. नहीं नहीं नहीं, आप आपको अभी पता चला ना कैसा. It's okay, आप नाम ले सकते हैं आपके हस्बैंड का.
अच्छा, और उसके आगे पीछे कुछ बोलो?
हाँ हाँ हाँ, it's okay.
अरे नहीं, सब लोग मराठी में बोल रहे हैं ना, तो क्या?
हाँ हाँ, नहीं नहीं, आप बोल सकते हैं, मतलब नाम ही ले सकते हैं उनका, ऐसा कुछ नहीं. ऐसा स्लोगन होता है जैसे हम मराठी में बोलते हैं उसको उखाना बोलते हैं. तो ऐसे क्या बोलते हैं हिंदी में एक पोएम जैसी होती है, पोएम नहीं होती है, ऐसे स्लोगन होता है जैसे कि उसमें अपने हस्बैंड का नाम आना होता है और ये उसका हाँ मैच होना चाहिए, जैसे कि वर्ड्स राइम मैच होने चाहिए.
That's fine, it's okay. आप जस्ट आप नाम ले लो आपके हस्बैंड का.
सुबोध.
हाँ, व्हेरी गुड. <laughs> ताई.
अम, गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, मनोजरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
हो.
शैला, अगं, आज तर नाव आलंच पाहिजे एकदम जबरदस्त.
हा, आता जबरदस्त.
आज
मला पण हे फिरवता येईल आता.
कपाळाचं कुंकू जसा चांदण्याचा ठसा, रवींचं नाव घेते सारेजण बसा.
वा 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 वा, क्या बात है.
घेऊ का?
हो.
घातले मंगळसूत्र, लावले कुंकू आणि नेसली मी साडी. लोक म्हणतात शोभून दिसते माझी आणि शरदरावांची जोडी.
वा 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 वा, छान छान छान.
मी विसरले तर परत संक्रांतीच्या सणाला असतो तिळगुळाचा मान, विशालरावांचं नाव घेते देऊन सुवासिनीचा वाण.
वा वा, छान छान छान.
शैला राहिले.
शैला.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, सुहासरावांचं नाव घेते सौभाग्य माझे.
व्हेरी गुड, मस्त.
चलो, मी आवरू लागते आणि मग नंतर मी साईडला कॉल करते.
नका काय करू. आहे ना मी दोघी जणी. काय आवरायचं आता? अशा प्रकारे आमचं जे हळदी कुंकू होतं, जे मी आणि ताई आणि अजून एक मैत्रीण होती, अ, तिला लांब जायचं होतं त्यामुळे ती लवकर गेली. तर असं आम्ही आयोजित केलं होतं आजचा हळदी कुंकू समारंभ आणि खूप छान पार पडला आमच्या.
खूप छान झाला, सगळेजण आले होते, बोलवलेले सगळे आले नाही का, कोणीच मिस नाही केलं, त्यामुळे छान वाटलं.
हो, सगळे आले. हो, बरोबर, छान वाटलं आणि मस्त. आणि असंच एक अ, काय म्हणतात निमित्त असतं सगळ्यांना आपल्याला आवरायला, सगळे भेटण्यासाठी.
बरोबर, भेटण्यासाठी आणि
खूप छान वाटलं, सगळ्यांशी छान गप्पा झाल्या. आणि हळदी कुंकू आपल्या इंडियात पण सगळ्या महिला आता महिला वर्ग असे छान छान हळदी कुंकू समारंभ करत असतील, वेगवेगळे वाण लुटत असतील. तर आम्ही पण अ, इथे ऑस्ट्रेलियात असंच करतो सगळ्या मैत्रिणी. अ, बऱ्याच मैत्रिणींच्या घरी आम्ही जात असतो आणि आज मग आमच्या घरी होतं, तर आज आम्ही असं एकत्र केलं मग ताईंनी आणि आम्ही. आम्ही नेक्स्ट टाइम काहीतरी अजून छोटं, अजून छान वेगळं काहीतरी करू.
डेफिनेटली अजून काहीतरी आयडिया आली ना की नेक्स्ट टाइम थोडं वेगळं करू अजून काहीतरी.
हा, नक्कीच.
आणि सगळ्यांना भेटण्याचा एक चान्स मिळतो ना, सगळेजण खूप बिझी असतात इथं आणि असंच काहीतरी एक निमित्त शोधायचं आणि सगळ्यांनी भेटायचं आणि गप्पा टप्पा आणि खाणं पिणं काहीतरी बरोबर, आणि ते छान वाटतं एकदम.
हम्म. <laughs> हो ना, हो ना, खरंय. आणि सगळे मुलं वगैरे घरी ठेवून आले होते, त्यामुळे त्यांना घाई होती थोडी जायची, कारण की महिला आपल्या बायका म्हटलं का मुलांची काळजी येतेच ती आपल्याला. <laughs> त्यामुळे गेला पण बराच वेळ होत्या सगळ्या जणी, मस्त तीन चार तास गप्पा झाल्या आमच्या, छान छान फोटो काढले आम्ही सगळ्यांनी.
बरोबर.
आणि मला अजून छान जास्त ह्यासाठी वाटलं की आमच्या आई आमच्या आम माझ्यासोबत आहे तिकडे. <laughs> आई, तुम्हाला कसं वाटलं?
मला तर छानच वाटलं.
छान वाटलं ना? हम्म, आणि
बऱ्याच आमच्या मैत्रिणी आता काकूंच्या पण मैत्रिणी झाल्या आहेत आता <laughs> आणि एक वेगळं नातं पण जोडलं गेल्यासारखा फील येतंय सगळ्यांना आणि त्यामुळे छान वाटतंय.
हा, मुळातच आईंचा स्वभाव फार फ्रेंडली आहे. हा ना, खरंय. आईच मुळात बोलक्या आहेत खूप, आईंना पण बोलायला आवडतं, त्यांचा पण बोलका स्वभाव आहे, त्यामुळे मग सगळ्यांशी त्यांची पण लगेच गट्टी जमते. आणि सगळ्या माझ्या मैत्रिणीच पण पण खूप छान आहेत, म्हणजे ते आले का कोणाचे पण आई वडील खूप प्रेम देतात सगळ्यांना. म्हणजे आम्ही सगळेच आ- आपले आई वडील काय ना आपल्या मैत्र मैत्र म्हणजे मैत्रिणींचे आई वडील काय, सगळे सेमच असतात आमच्या सगळ्यांसाठी. आणि आम्ही सगळेच त्यांना भरभरून प्रेम देतो आणि आपलेच कुठेतरी आई वडील आल्याचा पण आनंद होतो आम्हा सगळ्यांनाच. तर सगळ्यांचेच पॅरेंट्स खूप छान आहेत, असेच अ, येत असतात सगळ्यांचे, कोणाचे सासू सासरे येतात, कोणाचे आई बाबा येतात. तर आत्ताच ताईंचे अ, सासरे येऊन गेलेच, म्हणजे बाबा, हो ना.
हो.
आणि त्यावेळी काही व्हिडिओ शूट करणं झालं नाही, बाबा घरी येऊन गेले होते. आणि बाबांचे विचार, बाबांकडनं खूप काही गोष्टी घेण्यासारख्या होत्या. आम्हाला खूप आवडलं बाबांचं गप्पा बा- बाबांशी मारून. आणि जर बाबा हा व्हिडिओ पाहत असेल तर बाबा तुम्हाला नक्कीच आम्ही बोलू तुमच्याशी कधीतरी फोनवर. आणि छान वाटलं तुम्हाला भेटून, आनंद झाला आम्हाला सगळ्यांना. परत या लवकर ऑस्ट्रेलियाला.
नक्की येतील.
हम्म.
त्यांनाही त्यांनाही सगळ्यांचे स्वभाव खूप आवडले आणि अम, त्यांना स्पेशली लेडीजला सगळ्यांना हे सांगावंसं वाटलं की अम, असं असतं ना की आपल्या भारतातून आले, अब्रोड आले म्हणजे असं वाटतं की हा नाही यांना स्वयंपाक येत नसेल व्यवस्थित, काही असं आपले कल्चर फॉलो करत नसेल.
हम्म. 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 <laughs> बरोबर आहे.
पण त्यांना अगदी अपोजिट इथं बघायला भेटलं की सगळ्या लेडीज सगळे फंक्शन्स वगैरे सगळे व्यवस्थितपणे पार पाडतात आणि एकापेक्षा एक सगळ्या जणी सुगरण आहेत.
हम्म.
<laughs>
<laughs> खरंय खरंय, सगळे चांगले आणि सगळे उत्तम स्वयंपाक बनवतात. <laughs> मस्त. तर अशा प्रकारे आजचं हरी मस्त झालं, छान छान गप्पा झाल्या. आता ताईंना म्हटलं थोडा वेळ थांबा, आपण अजून गप्पा मारूयात. आणि आज सगळे जेंट्स मंडळी बाहेर आहेत आमचे, आम्ही सगळे लेडीज, आज लेडीजचा इव्हेंट होता आज आमचा. तर असं छानपैकी पार पडला. I hope तो तुम्हाला पाहायला आवडला असेल. जर तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले पुढचे येणारे व्हिडिओज पाहत राहा. बाय.
बाय.